नमस्कार मित्रांनो, जीवनात अनेक वेळा आपण अशा परिस्थितीत येतो जिथे आपल्याला वाटतं की आता पुढे जाणं कठीण आहे. पण अशा वेळी प्रेरणादायी विचार आपल्याला पुढे जाण्याची ऊर्जा देतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही प्रेरणादायी विचार सांगणार आहे जे तुमच्या जीवनाला नवी दिशा देतील. चला तर मग सुरुवात करूया. पहिला सुविचार, संघर्षाशिवाय यश मिळत नाही. होय, संघर्षाशिवाय यश मिळत नाही. संघर्षाशिवाय यश मिळत नाही. आपण अनेकदा बघतो की यशस्वी लोकांमध्ये एक समान गोष्ट असते, ती म्हणजे त्यांनी केलेला संघर्ष. थॉमस एडिसन यांनी हजारो वेळा अपयश स्वीकारलं, पण शेवटी त्यांनी विजेचा बल्ब शोधून काढलाच. तर मग मित्रांनो, संघर्षाला घाबरू नका, कारण संघर्षाशिवाय यश मिळत नाही. दुसरा सुविचार, अपयश म्हणजे तुमची सुरुवात आहे. अपयश येते तेव्हा लोक निराश होतात, पण खरं तर ते अपयश तुमच्या यशाची सुरुवात असते. आपण जितका अधिक प्रयत्न करतो तितकं यश आपल्या जवळ असते. म्हणूनच अपयश आलं तर त्याला कधीही घाबरू नका, उलट त्यातून शिकून पुढे जा. तिसरा सुविचार, वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे. वेळ ही सर्वात मोठी संपत्ती आहे. काही लोक पैशाला मोठं समजतात, पण खरी संपत्ती म्हणजे तुमची वेळ आहे. एकदा वेळ गेली तर ती परत मिळत नाही. म्हणून तुमच्या वेळेचा योग्य उपयोग करा. आपल्या स्वप्नांसाठी, आपल्या ध्येयासाठी वेळ द्या. चौथा सुविचार आहे, स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. जगात कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवेल का नाही, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा तुम्ही कोणतीही गोष्ट साध्य करू शकता. खरं आहे की नाही मित्रांनो? सुविचार नंबर 5, संकटे ही संधीसारखी असतात. संकटे ही संधीसारखी असतात. जेव्हा तुमच्या जीवनात संकट येते तेव्हा ते संकट एक नवीन संधी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि ती संधी तुमचं जीवन बदलू शकते. म्हणून मित्रांनो, संकटापासून पळू नका, त्याला सामोरे जा आणि त्या संधीचं सोनं करा. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला प्रेरणा मिळाली असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, तुमच्या आवडत्या सुविचारांबद्दल कमेंट नक्की सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओसह. धन्यवाद.